भारतात एकोणीसशे पंच्याहत्तर साली आणीबाणी जाहीर झाल्यानंतर श्रीमती इंदिरा गांधींनी दोन महाराण्यांना अटक करण्याची मोहीम हाती घेतली. त्यातील एक होत्या जयपूरच्या गायत्री देवी, तर दुसऱ्या होत्या ग्वाल्हेरच्या विजयाराजे सिंधिया. या दोघीही संसदेतील विरोधी पक्षांच्या प्रमुख नेत्यांपैकी एक होत्याच, पण त्यांची लोकप्रियता देखील त्यावेळी शिगेला पोचली होती. त्यांना अटक करण्यात आली त्या राजकीय विरोधक म्हणून नव्हे, तर आर्थिक गुन्हेगार म्हणून. खरं तर आणीबाणी जाहीर होण्यापूर्वीच राजमाता गायत्री देवींना त्रास देणं सुरू झालं होतं. तसेच जयपूर राजघराण्याच्या प्रत्येक घरावर, राजवाड्यावर व कार्यालयांवर देखील आयकर विभागाचे छापे पडू लागले होते. जेव्हा आणीबाणी जाहीर झाली तेव्हा गायत्री देवी यांचे वय होते छप्पन्न वर्ष व त्यांच्यावर मुंबईत उपचार सुरू होते. तेव्हा तीस जुलै एकोणीसशे पंच्याहत्तरच्या रात्री आपल्या दिल्लीतील घरी त्या पोहोचल्या तेव्हा पोलिसांनी त्यांना परकीय चलन आणि तस्कर विरोधी कायद्याअंतर्गत अटक केली. पोलिसांनी त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा भवानी सिंग यांनाही ताब्यात घेतले. परदेशात प्रवासातून जे डॉलर शिल्लक राहिले होते ते सरकार दरबारी जमा न केल्याचा आरोप भवानी सिंग यांच्यावर लावण्यात आला होता. दोघांचीही रवानगी त्यावेळी दिल्लीतील तिहार तुरुंगात करण्यात आली. तिहारचं दुर्गंधीयुक्त तुरुंग, जिथं पंख्याचीही सोय नव्हती, या तुरुंगात त्यांना नेण्यापूर्वी स्थानिक पोलीस ठाण्यात त्यांना नेलं गेलं होतं. गायत्री देवींनी लिहिलेले त्यांच्या आत्मचरित्रात अ प्रिन्सेस रिमेंबर्स यात त्यांनी याविषयी लिहिले आहे. त्या म्हणतात, पोलीस स्टेशनमधील प्रत्येकाने भवानी सिंग यांना ओळखलं होतं. ते राष्ट्रपतीचे अंगरक्षक होते आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात त्यांनी गाजवलेल्या शौर्याबद्दल त्यांना महावीर चक्र देखील मिळाले होते. टुरिस्ट सीझनमध्ये ज्याप्रमाणे हॉटेल्स तुडुंब भरतात, अगदी त्याचप्रमाणे दिल्लीतील सर्व तुरुंग त्यावेळी कैद्यांनी भरले होते. तीन तासानंतर जेव्हा गायत्री देवी व भवानी सिंग तिहार तिहारला पोहोचले तेव्हा पोलिसांनी त्यांना सर्वप्रथम चहा मागवला व त्यानंतर गायत्री देवींच्या सांगण्यानुसार घरी फोन करून अंथरुणाची सोय केली. भवानी सिंग यांनी तुरुंगातील बाथरूमच्या खोलीत ठेवण्यात आले होते, तर गायत्री देवी यांना दुर्गंधीयुक्त खोली देण्यात आली होती, जिथं नळ होता मात्र त्याला पाणी येत नव्हते. महाराणी गायत्री देवीच्या खोलीत कम्युनिस्ट कार्यकर्त्या श्रीलता स्वामीनाथन यांनाही ठेवण्यात आलं होतं. त्या खोलीत फक्त एकच पलंग होता. तसं श्रीलता यांनी तो पलंग महाराणींना दिला व स्वतः त्या जमिनीवर झोपू लागल्या. महाराणींच्या प्रभावामुळे त्यांना कैदेत असताना त्यांच्यावर सेन्सॉर केलेले वृत्तपत्र व एक कप चहा दिला जात असे. तसेच संध्याकाळी त्यांना त्यांचा मुलगा भवानी सिंग बरोबर फिरण्याची परवानगी देखील दिली होती. कैदी लैला बेगमला महाराणींच्या सेवेत ठेवण्यात आलं होतं. ती रोज त्यांची खोल्या साफ करायची. पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे सत्याहत्तरला दिलेल्या एका मुलाखतीत गायत्री देवी म्हणतात, पहिल्या रात्री मला झोप येत नव्हती. माझ्या कोठडीच्या बाहेर एक नाला होता ज्यामध्ये कैदी शौचाला जायचे. खोलीत कुणीच नव्हतं, पंखा नव्हता आणि डास आमच्या रक्ताच्या प्रेमात पडले होते. महाराणींना आठवड्यातून दोनदा लोक भेटायला यायचे, तेव्हा त्यांना तुरुंगातील ट्रान्झिस्टर रेडिओ वापरण्याची परवानगी मिळाली होती. गायत्री देवी तुरुंगात इतर महिला कैद्यांपासून लांब राहत असायच्या. त्या कधीतरी त्यांच्याकडे पाहून हसायच्या, तर कधी बोलायच्या देखील, पण त्यांच्यात त्या कधीही मिसळल्या नाहीत.
जवळपास एक महिना उलटल्यानंतर ग्वाल्हेरच्या राजमाता विजयराजे सिंधिया याच तुरुंगात आणल्या जाणार आहेत व गायत्री देवींच्या खोलीत ठेवल्या जाणार आहेत अशा चर्चा तुरुंगातील कर्मचाऱ्यांमध्ये सुरू झाल्या. त्यांच्या खोलीत जर दुसरा पलंग ठेवला तर तिथं उभं राहायला देखील जागा उरणार नव्हती. तसं राजमातांनी या गोष्टीला विरोध केला. तीन सप्टेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी ग्वाल्हेरच्या राजमाता विजयराजे सिंधिया यांना तिहार तुरुंगात आणण्यात आले. त्यांच्यावरही आर्थिक गुन्ह्याची कलम लावण्यात आले होते. त्यांच्या सर्व बँक खाती फ्रीज करण्यात आली होती. असे म्हणतात, आणीबाणीच्या काळात त्यांनी त्यांच्या मित्रपरिवारांकडून कर्ज घेऊन स्वतःचा खर्च भागवला होता. प्रिन्सेस या विजयराजे सिंधिया यांच्या आत्मचरित्रात त्या लिहितात, त्या तिहार जेलमध्ये असताना त्यांना कैदी नंबर दोन हजार दोनशे पासष्ट असा बिल्ला मिळाला होता. त्या जेलमध्ये पोहोचल्या तेव्हा जयपूरच्या महाराणी गायत्री देवी यांनी त्यांचं तिथं स्वागत केलं. त्यावेळी गायत्री देवी महाराणी सिंधियांना म्हणत होत्या, तुम्ही इथं कशा? ही जागा खूप वाईट आहे. खोलीत सदा सर्व काळ दुर्गंध यायचा व जेवताना आम्ही एका हाताने गुरगुरणाऱ्या माशा दूर करायचो. रात्री माशा गेल्या की त्यांची जागा डास आणि इतर कीटक घ्यायचे. याच दरम्यान गायत्री देवींचे वजन दहा किलोने कमी झाले व त्यांना ब्लड प्रेशरचा त्रास होऊ लागला. त्यांना पंत हॉस्पिटलला हलवण्यात आलं. ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये गायत्री देवी आणि त्यांचा मुलगा भवानी सिंग यांनी आरोग्याच्या कारणास्तव आमची तुरुंगातून सुटका व्हावी अशी विनंती सरकारला केली. तसं हे पत्र पंतप्रधानांना देखील पाठवण्यात आलं, परंतु श्रीमती इंदिरा गांधीजींनी त्यांच्या या विनंतीला नकार दिला. दुसरीकडे लंडनमधील लॉर्ड माउंटबॅटन यांनी गायत्री देवीच्या सुटकेसाठी श्रीमती गांधींना पत्र पाठवावे असा आग्रह ब्रिटनच्या महाराणीकडे धरण्यास सुरुवात केली. अखेरीस संयमाचा बांध तुटला व गायत्री देवींनी थेट पंतप्रधान इंदिरा गांधीजींनाच पत्र लिहिले. तसं त्या पत्रात लिहितात, आंतरराष्ट्रीय महिला वर्षाच्या समाप्तीच्या निमित्ताने मी आपल्या देशाच्या भल्यासाठी, तुम्हाला आणि तुमच्या काँग्रेस पक्षाच्या भल्यासाठी तुम्हाला आणि तुमच्या कार्यक्रमांना पाठिंबा देण्याचे आश्वासन देते. स्वतंत्र पक्ष संपल्याने मी राजकारणातून संन्यास घेत आहे. तसेच मी इतर कोणत्याही पक्षाची सदस्य होण्याचा विचार करत नसल्याने मला सोडवण्यात यावे. माझ्या सुटकेसाठी तुमच्या आणखी काही अटी असतील तर त्या मी मान्य करायला तयार आहे. तसं सरकारची पहिली अट होती की गायत्री देवी आणि त्यांच्या मुलांनी त्यांच्या अटकेच्या आव्हान देणाऱ्या याचिका मागे घ्याव्यात. गायत्री देवींनी ही अट तात्काळ मान्य केली. शेवटी अकरा जानेवारी एकोणीसशे शहात्तर रोजी रुग्णालयातून त्या थेट तिहार जेलमध्ये गेल्या. तेथील सामान त्यांनी घेतले आणि एकशे छप्पन्न रात्रीनंतर त्यांची अखेर सुटका झाली. काही दिवसांनी विजयराजे सिंधिया आजारी पडल्या व त्यांना दिल्लीच्या एम्समध्ये दाखल करण्यात आले. एके दिवशी एक पाहुणा जबरदस्तीने त्यांना भेटायला त्यांच्या खोलीत म्हणजे हॉस्पिटलच्या खोलीत शिरला. तो पाहुणा होता काश्मीरचे मुख्यमंत्री शेख अब्दुल्ला.
तेही त्यावेळी एम्समध्ये उपचार घेत होते. बारा वर्षापूर्वी जेव्हा ते कैदी होते तेव्हा विजयराजे सिंधिया त्यांना भेटायला गेल्या होत्या आणि दुसऱ्या दिवशी त्यांना सांगण्यात आले की प्रकृती अस्वस्थतेमुळे त्यांना पॅरोलवर सोडण्यात येत आहे. सिंधिया तुरुंगातून बाहेर आल्या तेव्हा तेथील महिला कैद्यांनी तुरुंगाच्या आतील गेटवर उभे राहून.